इन बाई, आमच्या ऐकून छोटीशी भेट माय. अरे बापा रे, झाड दिलं का? मस्त बाई. हो, साजरं माय, फुलंही येलायत. चल बाई, आवडलं बाई साजरं, बरं झालं बाई. मी आता म्हणलं माय आवडतच नाही का? आ? आता माय बाई, हे तर मी पहिल्यांदाच पाहिलं इनीले झाड. लावा डोक्यात फुलं लावा, नाही तर ते झाडच इनीच्या डोक्यात मारा. <laughs> काय बाई, लोक कुठे कंजूसा नाहीत करतील काय माय बाई. आ सोबलं का इनीले झाड देऊन राहिल्या? अव माय बाई, नाही हजाराची तर 500 रुपयाची तर घ्या लागत होती, नाही तर शेल्लातली साडी घ्या लागत होती. पण साडीचा मान राहते इनीचा. नाही व बाई, नाही तसं काय नाही माय. साडी काय न काय, आता आपल्या आपणच द्यास काय लागते बाई. पण झाड दिलं लय साजरं. आमच्या कुमारले लय झाडायचं हौस आहे हो मा घरी बाई. <laughs> आता तुम्ही आल्या की दिसतेस, मा दारात इतके झाड आहेत बाई, मला झाडाची भल्ली हौस आहे. <laughs> चांगलं झालं बाई इन बाई, बरं झालं तुम्हाला चांगल्या गोष्टीची आवड आहे. नाही तर काही काही लोक आले तर बाई फक्त आगीत तेल टाकायचीच आवड राहते. काय बाई, मला म्हणून राहिल्या का शांताबाई? हं? कवा ती बरं पायात सोयऱ्याच्या घरी येऊन बरं पायात इकून तिकून टोमणे मारता. हा सोबलं का तुम्हाला हे? पिंकी, काही तो आईले तर काही उसक डोकसच नाही माय, पण तुले आ पाय नो एका साडीला सपादले ना ना. हा दबाजीचे झाड दिले. हा असे तर दारा माय झाडातले उपटू उपटू फेकले ना, खतावर निघते हे झाड. हा द्या लागत होतं तर लय महागाचं तर द्या लागत होतं मग काही ना काही. आई चुप राहा तुम्ही. कोण काही दिलं आनंदानं तर आपण आनंदानं स्वीकार करा. आपण काय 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 उघडा हो का साडानेत काय काही नाही रा, मुखाट्यानं राहत जा. चांगली संकल्पना आहे. हा निसर्गाची आवड लागते. ज्याला झाडांचं महत्व समजते त्याला समजते, बाकीच्यांना तर ते बोंदरायचंच महत्व असते. मला साडी नाही दिली आणि मला चुडी नाही दिली, अन काय करता ते साडी घेऊनच. छान आहे हा, उगाच खर्चात पडणं न काही नाही ना काही नाही. मला तर आवडलं, हे छान आहे. डोक्याचा पत्ताच नाही ना. अहो तू मायलेच नाही तर तुला कुठे असणार आहे बिनडोक्याची. अपमान केला तुमचा अपमान. दबाजीचं एक तुडकं झाड दिलं तुमच्या हातात, काही मानपान आहे की नाही माय बाई? असं जर माहीत असं ना मले एवढा हे लोक अपमान करतात, मी तर आलीच नसती. नाही हो माय, इन बाई, माय आत्या राग नका भरू माय, तुम्ही पोराच्या आत्या व्हा. राग नका भरू बाई. म्या साडी आणले, हो आणले, म्या साडी आणले, तसं काही नाही. पण ह्या पोरी आजकालच्या शिकल्या माय, त्या म्हणतात की झाडं देणं साजरं राहते, आपण जिवंत भेट देऊन राहिलो समजा एकामेकाले असं बाई. या पोरी सोरीनं काढलं बाई डोक्यातलं. बाई आत्या तुम्ही काही नाराज नका हो बरं बाई. माझं हात बरं बाई, सामान ना साड्या आणून आणेलच आहेत माय, आणेलच आहेत.
आणेल हात भक्तात काय घालून ठेवल्या, द्या ना. इनीच्या हाती दावाजीचं झाड देऊन राहिले, काही शोभते तुम्हाला? हा, लग्न कसं करसान माय लग्नात? हा, कुकाच्या वागती एवढा दाय पोंगा केला, सारा फपुडला, पत्रावरीवर उडला निरा. हा, मंडपात जीव घातलं, भगभग ऊन वरतून. हा, माशाचा मासोळा निरा माय ताटावर जीव ना देत जाय, पत्रावळीवर जीव घातलं. हा, दिसली ना तुमची लायकी? हा, आणि जाता जाता देऊन देऊन काय दिलं इनीच्या हातात? तर दावाजीचं झाड. एका साडीले सपादल्या नाही. खरं व बाई, सोयरा करा तर चांगलाच करा, नाही तर असं काय कामाचा माय. पहिल्याच दिवशी असा अपमान करते, आयुष्यभर तर काही नाही. आई, चुप राहता का तुम्ही? काय फालतू काय हे करून राहिल्या, वाद घालून राहिल्या? बाई, बाई पुष्पा, जाय बरं, जाय लवकर. आता कुठून कशी आण, तुला जवळच्या असतील तर तुला जवळच्या काही कर माय. मी म्हणू नाही मंजुले, असं रिकामे धंदे करू नको. सांगा, ऐकतात काय पोरगी? हा, आता पाय बरं, पहिल्याच दिवशी माय असं रागलोप झाला तो कसं करा? हा, नाही सीन संबंध. हा, नाही बाई, हे बाय, आता काही कर, जाय लवकर. मी काय म्हणतो, सध्याच जाय तू पांडू संग अन साड्या घेऊन ये साजऱ्या. हा, केवढ्याचे भेटू, घेऊन ये बाई, जाय लवकर, भरकून जाय, भरकून आण माय बाई. हा, मी म्हणू नाही या मंजुले, अशी रिकामे धंदे करू नको. बाई, आता केदाय जाऊ मी, केदाय आणू? काही नाही, मला नाही माहिती, मी येईल चहा पाण्यात गंडवतो. तू बाई आण लवकर साड्या बाई, नाही तर बा पोरीले आयुष्यभर सासरवास करतील माय. तिच्या सासरचे लोक म्हणतील माय, पहिल्याच दिवशी हिच्या मायनं आम्हाला साडी नाही दिली. हा, काय करतो माय बाई, हे तुमचं परिवर्तन राहू द्या बाई तुमच्या जवळच. अहो माय बाई, किती साजरं असलं तरी आपल्या सोयऱ्याला नाही आवडलं. काय माय बाई, काय करतं? जन्मभर मा पोरीले टोमणे मारतील माय बाई, त्याच्या घरी नांदा लागते मा लेकीले. नाही बाई, जाय माय बाई, पुष्पा, काही कर, जाय तू पांडू संग गाडीवर जाय, भरकरून भरकरून साड्या घेऊन ये जाय. अरे, काहीच कम नाही आहे. आम्हाला खूप आवडली ही तुमची संकल्पना, खूप छान आहे. कधीही कोणाला काही गिफ्ट द्यायचं असलं ना तर झाडच द्या, मी तर या मताची आहे. आणि तुम्ही खूप छान गिफ्ट दिलं. नाही बाई, ते काय झालं बाई, हां, आमचे म्हणजे ते असं काहीतरी चांगलं करायसाठी केलं बाई, पण तुम्हाला लोकायला आवडलं नाही, त्यासाठी माफी मागतो. हा, हा पा, मी पोरीची काकीच हाव. हा, मी तिची काकीच हाव. मी तुमच्या सगळ्याची पाया लागून म्हणसान तर माफी मागतो. आमच्याच्यानं चुकलं असेल काय, तुम्हाला राग आला असेल तर, पण तुमचा माय अपमान गिपमान करायची आमचे काहीच हे नव्हती बरं बाई. हा, राग नका मानू माय. हा, साड्या आणेल आहेत बाई, आणेल आहेत. तुम्ही घंटाभर बसा फक्त. हा, आणेल आहेत तर पाय व, बाया कशा राहतात बाई, माणसाईनं आणून दिल्या आणि बायानं बाई दिल्या नाहीत. काय बाई चलवा द्या बाया, खरं ना माय. मोरक्यास एवढा पुढारी आहे ना, इचच शिन शांताबाईची आयडिया आहे. साड्या ठेवा आपल्याले आणि इनीच्या हाती द्या दावाजीचं एक एक झाड. माय बाई, गंगूबाई, एक एक रिकामे धंदे नका आणत जाऊ कुरापते उखरून. मला काय साथ काय नाही. आणि केलंय तर चांगलं आहे, काही वाईट नाहीये. तुमच्यासारखेले काय समजणार आहे कायचं महत्व? तुम्हाला फक्त भांडणं करणं आणि कुरापत्या काढणं येते. हा, चांगलं तुम्हाला दिसतच नाही कायच्या ते.
अरे शांता काकू, तसं काहीच नाही आहे, खूप चांगलं आहे. मला तर खरंच खूपच आवडलं. हो की नाही हो शिटू, किती चांगलं आहे हे. म्हणजे काही कोणाला आपण कशी 100ची 150ची साडी आणतो आणि त्याच्या हातात देतो. आ, उगाच 50 आणि 60 रुपयाचा ढमकं कमका आणतो आणि हातात देतो, त्याच्याही घरी काही कामात नाही पडत. आणि बाया काही कोणत्या घालतही नाहीत साड्या येल देल. हा, तेही तशाच पडतात इकडल्या तिकडे आणि तिकडल्या इकडे, बिचाऱ्या डावडाव करतात. याच्या लग्नातला ऐराची साडी त्याच्या लग्नात ऐराले. हा, त्याच्यापेक्षा असं झाड दिलं हे दिलं तर किती चांगलं आहे. हा, दारात राहते, कुंडीतही लावल्या जाते. हा, रोज आपल्याला आपल्या नातेवाईकाची आठवण येते झाडाचं फुल पाहिलं की. चांगली संकल्पना आहे, मला तर खूपच आवडली, खरंच सांगते. हाव बाई, काही नका हे करू, खरंच चांगलं आहे ना हे. अमाय, तुम्ही तर चांगली वस्तू दिली आम्हाला, कामात पडीन अशी दिली, नाही तर घरी नेऊन पेटीत टाका लागते. मारा मग डोक्षात तुमच्या, झाडं उगवा. काय बाई बाई, काही करतात बाई लोक, अपमान करायची तर हदच नाही बाई बाई निरा. हा, लो समोरच्याले निरा निरा पालू खुशीच समजून राहिले. आलं तापासून पाहिलं तर काही नाही, ढसगे पोहे खाऊ घातले तो बिना दुधाचा चहा. काय माय पानचट चहा पाजला, जसे काही साखऱ्याचा वक्काल पडला होता, साखऱ्या नव्हता चहात निरा. अन जेवायला बसलो तर जेवायची काही सोय नाही, भन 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 माश्या, वरून भग भग ऊन. माय बाई, पंगताईत तर निरा निरा निरा. असं लग्न नाही पाहिलं बाई आपण, असं कामच नाही पाहिलं. हा, असं कुकू माय बाई, आम्ही तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कुकाले जाणारे, एंगेजमेंटले जाणारे लोक, अन अति येऊन माय बाई मंडपात तपा लागला आम्हाला. असं नाही पाहिलं काही. म्या म्हणलं माय काही साजऱ्या साजऱ्या गिफ्ट देतीन, काही चांदीचं देतीन, काही साजऱ्या साड्या, काही काही देतीन माय इनीले. अन काय दिलं माय दबाजीचं झाड. एवढा अपमान तर आपण आयुष्यात नाही सहन केला. मी तर एक सेकंद नाही राहत होती. काले आली माया ती मी अपमान करून घ्यायले. पोराची आत्या हो म्हटलं मी, पोराची आत्या. आ? आली तशी कोण मले बस नाही म्हणलं ना, उठ नाही म्हणलं ना, काही नाही ना, काही नाही. एवढा अपमान करायचा होता तर बलावलेच कायले बा बाया? ऐपत नव्हती तुमची तर करावं तर लागत, सांगा लागत होतं स्पष्ट की आमची काही ऐपत नाही, आम्ही हा भिक्कार चोट. हा, आम्ही आलो नसतो माय. काय काय काय, आम्ही का पोटावर लागेल हो का तुमच्या घरी खाले आलो? का आमच्या घरी कपडे नाहीत आम्हाला म्हणून तुमच्या घरी मागायले आलो? हा, एवढा अपमान करायचा होता हा तर पहिलेच सांगा लागत होता. पाय व पिंकी, किती साजरा संबंध दाखवलता म्या. हा, आणि हा संबंध तुला तर लय पटला होता. ए, असे आहेत पाय, पहिलेच पाय. काय बाई, चांगला संबंध दाखवलता म्या. कुमारच्या ते पोरगी पसंतही होती. मग कुमारच्या पोरगी पसंत होती म्हटलं तिकडली. ऐका हो पोरीची माय, या बहीणनं मायनं जबरदस्तीने इकडे आणलं. ध्यानात घ्या आता हे गोष्ट तुम्ही. पोराच्या पोरगी पसंतच नाही आहे हे, या मायच्या आणि बहीणच्या पसंत आहे. आता विचार करा तुमच्या पोरीची काय गत होईन ते सासरी. नवऱ्याच्याच पसंत नाही, सासूच्या ननदच्या लय आहे. राय म्हणा त्याच्या जवळ आता.
माफ करा मला, माझीच आयडिया होती. मला खरंच माफ करा. त्याच्यात माझ्या आईवडिलांची काही चूक नाहीये. हे मी हे झाड द्यायचे हे मी मी काढलं होतं डोक्यातून. खरंच मला माफ करा. आता चिडू नका. माझ्या आईबाबाचा याच्यात काहीच दोष नाही. माझ्या आईबाबांनी कसलीच कमी नाही केली, त्यांच्या परीने सगळं केलं. पाहिलं सकाळपासून आलं तसं काय केलं तर तो आई वडिलानं लय केलं. आई वडिलानं तो आल्या बस मग तो आई वडिलाच्याच घरी. चला काढा रे पहिली गाडी, मी चालली. अरे काय काका सतरा खेप अपमान करेले राहू का ती मी. नाही, माफ करा ताई, माफ करा पिंकी ताई, खरंच माफ करा. हे माझ्या आई वडिलांचं याच्यात काहीच नव्हतं, मीच काढली हे डोक्यातून आयडिया. बाई, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती. हा, प्रत्येकाचा स्वभाव आला, प्रत्येकाची आवड निवड आली. तुले जे आवडलं, तुले जे चांगलं वाटलं ते समोरच्याला चांगलं वाटेलच असं काही नसते. हा, काही टेन्शन घेऊ नका. आता का वहिनी का तती राहता का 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 सुनीले घेऊनच चालता? तुम्हाला तर कायच पडला माय, खरं कायच पडला व. एवढं नेता तेल नसावं बाई कोणी. एवढा अपमान करून राहिले तरी ततीच पाणी घालून राहिले. अ कुमार उठ चल. पाय ना असा सोयरा निवडला तो बापानं तुझ्यासाठी. हा, असा साजरा पैशावाला निवडला असता म्या. हा, कशी साजरी होती ते माधुरी, दिसायला खूपसूरत होती निरा. हा, हे केली तुझ्या बापानं. कोण कोण माधुरी? कोण नाही, कोण नाही. त्या त्या मी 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 पाहतो मी. गंगूबाई काही बाडबाड करता आत येतात. चांगला कार्यक्रम झाला, साजरा आहे सर, काय तमाशा करून राहिला तुम्ही असं? हा, काही नाही असं बोलबुन राहिल्या त्या लोकांना काय वाटीन? काय कोणती माधुरी कोणतं काय? पहिले गाडी काढून मले नेऊन घाल करे नाही तर ती आता मी धिंगाणा घातल्याशिवाय राहत नाही. एवढा अपमान, एवढा अपमान तर मी आयुष्यात सहन नाही केला. ताई, वहिनी टेन्शन घेऊ नका. <laughs> तुम्ही आला घरी की तुम्हाला एका एकाचा स्वभाव समजतेस. हा, मस्त कार्यक्रम झाला आणि तुम्ही पण खूप सुंदर दिसत होत्या. माझं झाड मला देत नाही का? आ हो हो, देतो ना बाई. काय बाई, आम्ही चांगलं करायला गेलो माय, त्या नवरदेवाच्या आत्याले पटलं नाही बाई. तिची सासूच वय ते. <laughs> काकू मस्त कार्यक्रम झाला ताई. काय म्हणू मी आता मामीजी आहे ना. <laughs> मी पण तुमच्यासारखे, तुमच्या मंजू सारखंच समजा मला. आणि काहीच टेन्शन घेऊ नका. खूप छान कार्यक्रम झाला, मस्त झाला. साजरी आहे व पोरगी. हा, माहिती कोण होती हो बाजूटीन बाई? हा नीरा बाई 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 हिला येतच गेली माय बाई. नवरदेवाची आत्या होय काय आता माय? हा, काही खरं नाही बाई आमच्या पोरीचं. हा, त्या आत्याला काही लग्नात बोलावू नका, काही काम नाही. अशा सोयाबीन असल्यापेक्षा नसले बरे. कार्यक्रमाचा धिंगाणा घालतात. अव मा, तू मुकी राय. तू उरलं सुरलं तेल नको टाकू माय, बोलशील गोकळल्या गोकडे अजून धिंगाणा घालशील. मुकी राय, मुकी राय, तुला माहित नाही काय. चुप राय. बाबुले बाबुले ने बरं तू पाण्यात टाक बरं, जाय बरं. मा नाताले पाण्यात झोका दे जाय. अव बाबुले तर झोका देतोच मी, पण मले तर वाटून राहिलं त्या बाईले झाडाला उलट टांका आणि तिले साजरा झोका द्याव. हा, लहान बाई वटर बाई आहे व, एवढी बडबड बडबड करून गेली. काची कमी पडली वा? समजा तर केलं बाय माल्या लेकानं, काची कमी पडली तिले? हा.
माफ करा बाई आमले. हां, खरंच माफ करा माय. अरे मामीजी, माफी नका मागू, तुमचं कशातच काही कमी नाही आहे, सगळं चांगलं केलं ना तुम्ही. हां, मी सांगते आईलाही समजावून सांगते आणि आमच्याही आईला सांगते. <laughs> काहीच नाही, कोणाचं काहीच कंप्लेंट नाही आहे. आता किती मोठा कार्यक्रम असो, काही लोक नाराज होतच असतात, पण त्याच्यासाठी काही एवढं मनाला लावून नाही घ्यायचं. छान झाला कार्यक्रम. हा, पण हे सारं बराबर, पण ते माधुरी कोण आहे माय? हा? माधुरी म्हणजे यायचं काही पहिलं तर हे नाही. त्या बाईने बोलता बोलता म्हटलं बाई माधुरी लय चांगली होती, माधुरी लय चांगली होती. कोण होय माय माधुरी? पण म्हणजे म्हणजे जबरदस्तीने लग्न चालू आहे की काय? हा संबंध जबरदस्तीने केला की काय? हा, आता मला तर लय भ्याव लागून राहिला. कोण आहे ते माधुरी? काय करा बाई, एवढं केलं माय तरी बी सांग कसं झालं बाई. आता ते लोक राग आला का काय, कसं कसं करा बाई आता. बाई मग पोरीला त्रास देतीन ते. काय माय मात चुकलं उगाच या मंजूचं ऐकलं बाई. कायले बाई हो झाडं झुडपं कायले द्या लागतात माय कोणाले? हं? काही बाई आपलं मन लय साजरं, पण समोरच्याला नाही पटलं ना ते. आणल्या असत्या माय साड्या, काले हा तमाशा झाला असता. काय बाई कसंच करू आता, मला तर काही सुचूनही नाही राहिलं. कसंच म्हणू, कोणाले म्हणू, कोणाले विचारू. फोन लावू का नाही तर मी इन बाईले फोनच लावतो बाई, इन बाईले, आणि माफी मागतो बाई मी. नाही तर बाई हा कायच करावं बाई आता, एवढा मोठा खर्च केला आणि गुलशाकनं गेलं. आई अति कोण बसली एकटी? चल ना तिकडे. काय नाही बाई मंजू तशीच बसली. आता या कार्यक्रमाची दगदग, त्याच्यानं असा हात पाय दुखून राहिले म्हणून बसली. जा तुम्ही काय करून राहिले ते? काय नाही बसली होती मी, आत्याच्या घरी होती, गेलती मी पुष्पा काकूच्या घरी होती. आई तू टेन्शन नको घेऊ, काही नाही होत, जाऊ दे. माझ्या शांत आत्यानं सांगितलं त्या बाईचा स्वभावच तसा आहे, त्याच्याच गावातली आहे आणि ती त्याच्या ओळखीचीच आहे, ते स्वभाव तसा आहे, ते मुद्दामून करते ते बाई तशी. माय कोण वशीन होते पोरगी, कोणती माधुरी? काय चुकलं का व मंजू आपलं? तो बापानं माय चौकशी त्या शांताराम भाऊच्या भरोशावर केला बाई असं म्हणतो. काय माय कोण अशीन होते पोरगी, काय अशीन व नेमकं प्रकरण काय अशीन व हे? हा मंजू मला तर बेहोश लागून राहिला बाई. तू काही म्हण बाई, फसलं वाटते बाई मंजू आपण. हे उलट आपल्या पुढे येतही नव्हतं, पण ते झाड दिलं त्या बाईला राग आला म्हणून तिनं ते तोंडातलं काढलं तरी. हा नाही तो अशीन बाई त्या पोराचं लफडं गिफडं पहिले. मंजू आपण फसलो बाई. मंजू काय म्हण बाई, पोस्ट म्हणलं ना बाई त्या बाईनं की हा संबंध जबरदस्तीने चालू आहे, पोराच्या मायच्या आणि बहीणच्याच पसंत आहे, पोराच्या पसंत नाही.
तुमच्या डोक्यातलं निघालच नाही का ते अजून?
काय निघा लागते डोक्यातलं? मी म्हणतो हे पाय त्या शांताराम भाऊने फसवलं आपल्याला. आ? हे आमच्या लय जवळचं आहे, आमच्या लय जवळचं आहे. हो सर हा लपडा आहे त्या पोराचा, काही आण दिलं आणि आपल्याला आपल्यापासून लपवलं. हा सकाळी आता पोरीला त्रास होईल. त्या पोराच्याच पसंत नाही म्हणतात, जबरदस्तीनं संबंध केला. मंजूचे बाबा ये पा, तुम्ही आयुष्यभर घरात काहीच नका आणू, आम्ही गरिबीत जीवन काढू, पण हा संबंध मोडून टाका. उद्या झाला खर्च आपला, तर हा संबंध करू नका. किती खर्च होऊन काही हो, ही बराबरची गोष्ट नाही. काट्यावर जाऊन पाय का आले देता. त्या बाईनं पोस्ट सांगलं ना, आणि तेच काय सांगत होती, तिची जैली म्हणून सांगलं तिनं. हा तरी अजून अजून एवढं माहीत झालं धग धग, तरी बी संबंध करता. एवढी का पोरगी भारी झाली का तुम्हाला? अहो आई, तसं काही नाही ना, मला आत्यानं सांगितलं ना, ते पहिला संबंध होता ना.
अरे बाय मंजूची आई, चल तर ती संतराम भाऊ बसेल आहे, चल आपल्याच बैठकीत आहे, चल ते तर त्याच्याच तोंडून ऐकतो. तुला वाटेन की मी काय तिचा दुश्मन आहे का, बाप हो ना मी तिचा? हा मी तिले तिची चुकी चूक करीन का? मी तिच्यासाठी काही वाईट करीन का तिचं? हा माझी पोरगी होईना ते. शांताराम भाऊ सांगितलं मला काही नाही, पहिला संबंध चालू होता त्याचा, तो संबंधही चकला. आता संबंध चालू नसतात काय? मग काय काय झालं? मग ते हा जर पसंत नसतं पोराच्या तर एवढं पुढे गेलो असतं का? तुम्ही डोक्यातला काळा ते तसं काहीच नाही. चल ते बापू तर तेच बसेल आहेत, त्याच्या तोंडून ऐक तू.
आता झाक झाकतात ते, उगा झाक झाकून राहिले. असं नव्हतं करा लागत बाई, शांताबाईने असं नव्हतं करा लागत, आणि त्या भाऊनी असं नव्हतं करा लागत माय. हा मा पोरीचा काय दुश्मनी काढली? हा उसक सांगायला लागत होतं की पोरगं असं बदमाश आहे म्हणून. हा काय करता त्याच्या रंगरूपाचं आणि त्याच्या परापटीचं? हा लय 8 एकर जमीन आहे, एकलंच आहे, काय चट्टा द्याले. हा शांताबाईनं चुकीचं केलंय, लय चूक केली बाई, मा पोरीला कोण फसवलं अशी? अहो आई, असं काही नको म्हणू ना, त्या आत्या ऐकीन त्या त्याला काय वाटेल? हा अहो आई, मला सांगितलं, चाल ना तू ते बाय. त्या आते या ते मामी तर तेच बसल्या आता, त्या मामाही सांगून राहिलं पहिला संबंध चालू होता ना, मलाही वाटलं ना काल, पण आता मला आत्याने सांगितलं ना, ते शिटू ताई आहे ते सांगून राहिले पहिला संबंध चालू होता, तो मोडला ना आपला संबंध गेला, असं असं आहे म्हणतात.
अरे घे तू मायले घे तर ती ते सांगते, तिच्या डोक्यात घुसला काही ते. अरे मी का बाप हो ना तिचा? मी काही करणार आहो का? पैसा आणखीचा पाहणार आहो का मग पोरीच्या सुखाच्या पुढे? मग पोरगी मध्ये महत्वाची का तो झालेला खर्च महत्वाचा? मी तर कालच म्हणून टाकलो असतो संबंध. काही बोलतो काय मी? काय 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 हे आहो काय? पण आपल्याला माहित आहे ना अंदरली गोष्ट, आपला मेन माणूसच ते इथं मध्यस्थी असल्यावर काही आपल्याला भ्याची गरज नाही ना. हा पोराचा जवई आपल्या शांताराम भाऊच्या शब्दाबाहेर नाही ना, पण काय माहित नाही जवळच आहे ना त्याच्या. हा सख्खा जवई आणि यायचे संबंध आहेत ना, तो फसवणार आहे का? मग असं एवढं नसते, मग लई लागली काय ते बाईच वचवांगी आहे म्हणतात निरा.
माझी ऊस घेऊन राहिला आता मंजूचे बाबा, तुम्ही काही म्हणा बाई, काही म्हणा, आगीतून काढून फुकटात टाकसान नाही तर लेकीले. अहो एकदा डोक्षा रक्षिदा पडल्या की बट्टा लागेल मग पोरीच्या जीवाले. आ आणि तो माणूस कसा न कसा नाही माय, कसं बघीन आयुष्यभर, कशी माई पोरगी दिवस काढीन त्याच्या हाताखाली.
तिच्या डोक्यात गेलं आता हे. आता हे डोकसच खाते, इले किती जीव तोडून सांगा. माय वय शेवटी पोरगी द्या लागते, पण मी बी बाप हो ना, मी का दुश्मन आहो का? तू चाल बरं मंजू, घेतो मायले चालतं ती. ते भाऊ सांगते तुले. इतकी का ते भाऊ आपली का दुश्मनी आहे का काही? मॅटासारखी बडबड करून राहिली. ते आपल्याला काय फसवतील? आपल्याला फसवतील, आपल्या पोरीला काय फसवतील? काही लावून राहिली. चल, ते शांताराम भाऊ बसेल तर तेलेच विचारू, ते आपल्या पोरीला फसवतील का? एवढा तर तुला विश्वास असेल ना? हा, चल.